विदर्भातील प्रकल्पग्रस्त शेतकरी, शेतमजूर आणि पुनर्निवासित नागरिक यांना प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र द्या. सन 2006 ते डिसेंबर 2013 या कालावधीत 6 जून 2006च्या GR नुसार सरळ खरेदी पद्धतीने खरेदी केलेल्या जमिनीला वाढीव मोबदला द्या. प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यातील कुटुंबातील एका जणाला सरकारी नोकरी द्या. प्रकल्पग्रस्तांना नोकरीत 15% आरक्षण द्या. प्रकल्पग्रस्तांच्या सर्वांगीण विकासासाठी स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळ स्थापन करा. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 15 जानेवारीला गोड बातमी देऊ असे आश्वासन दिले होते. मात्र 15 जानेवारी उलटून सुद्धा प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना कोणतीही गोड बातमी न मिळाल्याने विदर्भातील संतप्त हजारो प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी आपल्या मागण्यांसाठी आज विदर्भ बळीराजा प्रकल्पग्रस्त संघर्ष समितीच्या नेतृत्वात जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक देत जोरदार घोषणाबाजी करीत सरकार विरोधात आपला निषेध व्यक्त केलेला आहे. यावेळी मोर्चाचे रूपांतर आमरण उपोषणामध्ये झाले. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोठा पोलीस बंदोबस्त देखील ठेवण्यात आलेला होता.
हे ज्या मागण्या आहेत, गेल्या 7 वर्षापासून आम्ही प्रकल्पग्रस्तांच्या संदर्भातल्या ह्या मागण्या आम्ही रेटत आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपल्या TV चॅनलच्या माध्यमातून आपण अनेक वेळा या संदर्भातली बातमी सरकारपर्यंत पोहोचवली. परंतु निगरगट्ट सरकार जे आहे की ज्या प्रकल्पग्रस्तांनी सर्वस्वाचा त्याग केला, त्या सर्वस्वाचा त्याग करणाऱ्या शेतकरी मायबापाला खऱ्या अर्थानं देशोधडीला लावलेला आहे. आणि असं असताना शेतकऱ्यांचं नाव घेऊन तुम्ही राज्य करता, शेतकऱ्यांचं नाव घेऊन तुम्ही इलेक्शन लढता, शेतकऱ्यांचं नाव घेऊन तुम्ही खुर्चीवर बसता, लाज वाटायला पाहिजे. तुम्ही खोटे आश्वासनं सतत तुम्ही खोटे आश्वासनं देता आणि प्रकल्पग्रस्तांना आल्या पावली तुम्ही परत करता. अरे किती दिवस हे तुमचं खोटे राजकारण चालणार आहे? आत्ता आम्ही गेल्या वेळेस लॉंग मार्च काढला, त्या लॉंग मार्चमध्ये हजारो माझ्या माता भगिनी, 80-90 वर्षाचे सगळे वृद्ध महिला भगिनी होत्या. आणि असं असताना देवेंद्र फडणवीस साहेबांनी आमच्याशी चर्चा केली. चर्चेमध्ये त्यांनी आम्हाला 15 जानेवारीची तारीख दिली. त्या संदर्भातलं बजेट खऱ्या अर्थानं त्यांनी एक आखलं. आणि असं असताना 15 जानेवारी तारीख निघून गेली. गोड बातमी देण्याचं त्यांच्या तोंडून त्यांचे शब्द आहेत, आमच्याकडे रेकॉर्ड आहेत आणि शिंदे साहेबांचे सुद्धा शब्द आहे की 15 जानेवारीला प्रकल्पग्रस्तांच्या ज्या इत्यंभूत मागण्या आहे त्या संदर्भामध्ये आम्ही चांगली बैठक घेऊन चांगला निर्णय घेऊ आणि तुम्हाला गोड बातमी देऊ. गोड बातमी देण्याचं आश्वासन 3 महिने झाले हवेत फिरलं आणि मग असे फसवे आश्वासने देत आहे. किती दिवस चालणार आहे तुमचं? शेवटी प्रकल्पग्रस्त हा आता जागृत झालेला आहे, प्रकल्पग्रस्तांवर अन्याय झालेला आहे आणि ज्यानं शेकडो धरणं, हजारो धरणं निर्माण करण्यासाठी आपल्या सर्वस्वाचा त्याग केला, अनेकांची ताण भागवली, अनेकांसाठी अन्नधान्याची निर्मिती केली, तो एकमेव धरतीच्या पाठीवर शेतकरी आहे. आणि या शेतकऱ्याचा खऱ्या अर्थानं तुम्ही बळी घेत आहे, खऱ्या अर्थानं तुम्हाला लाज वाटायला पाहिजे. म्हणून आम्ही दिलेल्या आश्वासनाची पूर्तता न केल्यामुळे आम्ही आज पुन्हा या अमरावतीतून संपूर्ण विदर्भाच्या प्रकल्पग्रस्तांना संघटित करून पुन्हा एक आम्ही लढा उभारलेला आहे. एक आज जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा आणला आहे आणि मोर्चाचं रूपांतर आम्ही आमरण उपोषणामध्ये इथेच करणार आहोत. विदर्भातल्या विविध
मागण्या पूर्ण होत नाही.
विदर्भातल्या विविध जिल्ह्यातले आमचे प्रकल्पग्रस्त आलेले आहे. जोपर्यंत हे लोक न्याय देणार नाही तोपर्यंत आम्ही कोणत्याही या संदर्भातल्या मागे हटणार नाही. एक आमची भूमिका आहे आणि आमच्या महत्त्वाच्या तीन मागण्या आहेत आणि रास्ता आहेत, कुठल्याही कायद्याच्या बाहेरच्या नाही, कुठल्याही अवास्तव नाही. सगळ्यात पहिली मागणी, सरकारनं 200 प्रकल्प निर्मिती करण्यासाठी सरकारनं 2006ला एक GR काढला, 1894चा कायदा असताना, आणि या GRच्या आधारे त्यांनी 16,000 हेक्टर्स या विदर्भातलं शेतकऱ्यांची काळी माती, अनमोल जमीन, ज्याच्यावर ते एकमेव शेतकऱ्यांचं उदरनिर्वाहाचं साधन आहे, ती जमीन कवडीमोल दराने घेतली. आणि मग त्या संदर्भातला आम्हाला 2013चा कायदा लागू करून वाढीव मोबदला देणे. दुसरी महत्त्वाची मागणी आहे, ज्या प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना तुम्ही प्रमाणपत्र दिले त्यांना अजूनपर्यंत नोकरी नाही. तिसऱ्या पिढीवर ते प्रमाणपत्र चाललेलं आहे, ट्रान्सफर होत आहे, तरी सुद्धा ते यजबार झालेला आहे, त्याचा मुलगा यजबार झालेला आहे, तरी सुद्धा नोकरी नाही. म्हणून आमची मागणी आहे, प्रमाणपत्र धारकांना 5% समांतर आरक्षण हे कमी पडते, ते 15% करावं आणि तरी सुद्धा सरकारला नोकरी देणे शक्य नसेल तर त्यांनी 30 लक्ष रुपये त्याला एकमुश्त रक्कम देणे. आज तुम्ही पाहताय जाती निहाय आर्थिक विकास महामंडळ आहेत, परंतु प्रकल्पग्रस्तांनी सर्वस्वाचा त्याग केला, घरं दिले, जमिनी दिले, तरी सुद्धा त्यांच्या आर्थिक विकासासाठी आर्थिक विकास महामंडळाची निर्मिती झाली नाही.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.